लाडकी बहीण योजना राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय जाहीर. अखेर लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. होय, आता लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आता महत्त्वाचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी घेतलेला आहे. आता तुम्हाला कसलीही चिंता करायची नाहीये, प्रतीक्षा करायची नाहीये, कारण आता थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. सरकारने आता लाडक्या बहिणींना चांगले दिलासा देणारे निर्णय घेतलेले असून आता महत्त्वाची बैठक आता 5 ते 10 मिनिटांपूर्वीच झालेली आहे. यामध्ये राज्य सरकारच्या वतीने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. तसेच आता पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहेत, त्या जिल्ह्यांची यादी, कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत, त्या बँकांची नावे देखील आलेली आहेत. तुमचा देखील जिल्हा त्यामध्ये असू शकतो. कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता फक्त 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत न बघितल्यामुळे सर्व काय माहिती सविस्तर पाहायला मिळत नाही. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही देखील महत्त्वाची अपडेट असेल ती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. व जेवढं होईल तेवढं तुमचा जिल्हा लवकरात लवकर कमेंटमध्ये देखील सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे आपण पाहूयात. तर यामध्ये बघू शकता आता राज्य सरकारच्या वतीने महत्त्वाकांक्षी निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. या ठिकाणी जे आहे ते आता आदितीताई तटकरे यांनी देखील महत्त्वाची माहिती दिलेली आहे व सध्या स्थितीला बघू शकता काही मिनिटांपूर्वीच बैठक देखील झालेली आहे. यामध्ये तुम्हाला इकडे मुख्यमंत्री साहेबांचा एक फोटो देखील दिसत असेल, त्यांच्या हातामध्ये एक फाईल देखील तुम्हाला पाहायला मिळत असेल. आता त्यांनी मोठमोठे निर्णय देखील जाहीर केलेले आहेत. यामध्ये लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. त्याजवळच इकडे जे आहे ते मोठे केंद्रीय मंत्री देखील पाहायला मिळत आहेत. आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो यादी आलेली आहे, ही यादी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणत्या बहिणींना किती रक्कम मिळणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तर चला आपण जिल्ह्यांची यादी व कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता सरकार पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हे जाहीर देखील करत आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये आता जर सरकारने विचार केला तर काही जिल्हे जाहीर केलेले आहेत. पहिला जिल्हा नंदुरबार आहे. तुम्ही जर नंदुरबार जिल्ह्यात राहत असाल तर काळजी करू नका, सर्वात आधी रक्कम येत आहे. पहिल्या टप्प्यातील महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये येणार आहेत. जर तुमचं नाव दुसऱ्या टप्प्यामध्ये सरकारने घेतलं तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. मात्र तुम्हाला वाटत असेल की सरकारनं पहिल्या टप्प्यात आपलं नाव घ्यायला पाहिजे व आपल्याला 1500 ऐवजी 3000 रुपयांची रक्कम मिळायला पाहिजे, तर त्याकरिता वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला 1500 ऐवजी मे महिन्यामध्ये आता ही रक्कम 3000 रुपये ती पण सर्वात आधी मिळून जाईल. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे व सरकारने जे काम तुम्हाला करायला सांगितलं आहे ते पूर्ण करायचं आहे, अन्यथा मेचा हप्ता असा मिळणार नाही. आता मेच्या हप्त्यासाठी तेवढं काम सर्वची सर्व लाडक्या बहिणींना करायचं आहे, ते छोटंसं काम आहे.
मोबाईलवरती ते लगेच होऊन जातं. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. कालचा व्हिडिओ ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा मोठा फायदा झालेला आहे. आता त्यांना जर विचार केला तर चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. हो, इकडे बघू शकता 830 रुपये गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत. त्यानंतर आता 1500 ऐवजी 3000 रुपयांचा हप्ता सरकारकडून येणार आहे, म्हणजे चांगली रक्कम मिळणार आहे व एवढी रक्कम तर मिळणार आहे. मात्र आता मेच्या हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता त्यांना प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही, वाट बघत बसण्याची गरज पडणार नाही. तर आता फक्त व्हिडिओ बघत चला, तुमची देखील प्रतीक्षा संपणार आहे. तुम्हाला देखील सर्वात आधी रक्कम मिळेल, ती पण सर्वात जास्त रक्कम मिळणार आहे व गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये तुम्हाला मिळून जातील. ज्यांना पैसे गॅस सिलेंडरचे मिळत नव्हते त्यांना देखील आता सरकार देणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर जिल्हे. तर इकडे बघू शकता आता यामध्ये पहिला जिल्हा नंदुरबार या ठिकाणची माहिती घेतलेली आहे. या ठिकाणी देखील चांगली रक्कम आता मिळणार आहे. मेचा हप्ता काहींना 1500 मिळेल तर काहींना 3000 रुपये देखील मिळणार आहे. त्यामुळे आता चांगली खुशखबर आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये आता 12 जिल्हे सांगितलेले आहेत. आता या जिल्ह्यामध्ये वाटप केले जाणार आहे. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहत आहोत. तर दुसरा जिल्हा आहे या ठिकाणी अपडेट झालेला आहे तो म्हणजे यवतमाळ जिल्हा. आता यवतमाळ जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करायची नाहीये. या यवतमाळ जिल्ह्यातील बहिणींनो आता तुम्हाला देखील काहींना जे आहे ती पहिल्या यादीत नाव आलं तर 3000 रुपये मिळणार आहेत. दुसऱ्या यादीत जर नाव आलं तर तुमच्या बँक खात्यावरती 1500 रुपये मिळणार आहेत. ही सर्वची सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला चांगल्यापैकी जे आहे ती दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते. तसेच आता पुढे आपण पाहूयात, इकडे बघू शकता यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला 3000 रुपये 100% मिळतील. मात्र पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. पहिल्या यादीमध्ये सरकार जे आहे ते आता जे 26 लाख महिलांना घेणार आहे. आता 26 लाख बहिणींची नावं हे पहिल्या यादीमध्ये घेणार आहे. पहिल्या यादीत 26 लाख बहिणींची नावं घेत आहे. तुमचं जर नाव सरकारने घेतलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळून जातील. मात्र जर तुमचं नाव यामध्ये घेतलं नाही तर सरकार काय करणार, लगेच दुसरी एक यादी आहे त्या दुसऱ्या यादीमध्ये नाव घेईल. दुसऱ्या यादीत जर तुमचं नाव आलं तर 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. मात्र तुम्हाला वाटत असेल की आमचं नाव पहिल्या यादीत घ्यावं, त्यासाठी फक्त व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिल्याने तुमचा मोठा फायदा होत असेल तर काही हरकत नाही. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. 2 मिनिटाचा वेळ काढून तुम्ही व्हिडिओ जर पाहिला तर सविस्तर अपडेट तुम्हाला समजून जाईल. तुम्हाला जास्त रक्कम मिळेल, पहिल्या यादीत नाव येईल व सर्वात आधी पैसे देखील तुम्हाला मिळून जातील. त्यातली त्यात आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे वाटप होत आहेत. हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळवण्यासाठी एक छोटंसं काम करायचं आहे, ते देखील तुम्हाला सांगतो. तुम्हाला 100% हे पैसे मिळून जातील. ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील आता सरकार गॅस सिलेंडरचे हे सर्व काही जे पैसे आहेत हे आता वाटप करणार आहे. तर आता व्हिडिओ फक्त बघत चला. तसेच इकडे बघू शकता यामध्ये आता दुसरा जिल्हा यवतमाळ झाला. आता पुढच्या देखील जिल्ह्यांची नावे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यापूर्वी आता कोणत्या बँकेत देखील सर्वात आधी रक्कम येत आहे ते देखील पाहूयात. व काही बहिणींना सरकारकडून आता 40,000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला छोटंसं काम करायचं आहे, जेणेकरून एकाटा सर्वची सर्व 40,000 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. मात्र त्यासाठी कोणते काम करायचं आहे ते देखील आता तुम्हाला सांगतो. आता व्हिडिओ बघत चला.
तर इकडे बघू शकता, आता सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 4 बँकांची लिस्ट जाहीर केलेली आहे. कोणत्या बँकात हे पैसे येत आहेत ते देखील आता बँकांची नावे व आता जिल्ह्यांची यादी दाखवणार आहे. त्यापूर्वी एक लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजे आता सर्वची सर्व महाराष्ट्र राज्यातील जेवढ्या काही लाडक्या बहिणी असतील सर्वच लाडक्या बहिणींना सरकारकडून आता 40,000 रुपये हे मिळणार आहेत. इकडे बघू शकता, हे 40,000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती सरकारकडून वर्ग केले जाणार आहेत. ही 40,000 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाणार असून आता तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार आहे. हे 40,000 रुपये तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त छोटंसं काम करायचं आहे. तेवढं काम जर तुम्ही पूर्ण केलं तर तुमची प्रतीक्षा संपली. 40,000 रुपये एकखट्ट्या तुम्हाला जे आहे ती पैसे मिळतील, त्याचा तुम्ही व्यवसाय छोटा मोठा सुरू करू शकता. याकरिता हे सरकार तुम्हाला पैसे देणार आहे. मात्र इकडे आता लक्ष देऊन तुम्हाला बघायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आता चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून देखील मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींनो 40,000 रुपये जर सरकारने तुम्हाला दिले तर तुम्हाला ते परत देण्याची गरज पडणार नाहीये, तुम्हालाच ते 40,000 रुपये राहणार आहेत. आता मेच्या हप्त्यासोबत हे 40,000 रुपये तुम्ही मिळवू शकता. मात्र आता तुम्ही म्हणत असाल हे 40,000 रुपये सरकार देत आहे तर आता त्यानंतर आम्हाला पुन्हा नंतर हे 40,000 रुपये भरावे लागतील. मात्र तसं नाहीये. हे 40,000 रुपये जर तुम्हाला आता सरकारने दिले तर एवढं होणार की जे लाडकी बहीण योजनेचे हप्ते येतात ते हप्ते तुम्हाला येण्याऐवजी ते बँकांना जाणार व ते 40,000 रुपये तुमचे हळूहळू फिटत जाणार. त्यामुळे एकखट्या तुम्ही 40,000 रुपये घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला काही छोटा मोठा व्यवसाय देखील सुरू करता येऊ शकतो. त्यासाठी 40,000 रुपयांचा लाभ घ्या व हे 40,000 रुपये आता सरकार जे लाडकी बहीण योजनेचा हप्ता येतो त्या हप्त्यामधून जे आहे ती बँकांना देऊन टाकेल व तुम्हाला हे 40,000 रुपये परत देण्याची गरज पडणार नाहीये. मात्र हे मिळवायची कसे ते देखील आता पुढे सांगणार आहे. व्हिडिओ बघत चला, कारण 40,000 रुपये जर तुम्हाला मिळाले तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. हे मिळवण्यासाठी काय करायचे ते पुढे नक्की सांगणार आहे. त्यापूर्वी आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या बँकेत सर्वात आधी सरकार सोडत आहे व कोणत्या जिल्ह्यात येत आहे त्या जिल्ह्यांची नावे आता आपण पाहूयात. तर यामध्ये बघू शकता आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. जिल्ह्यांचा मॅप तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. तसेच आता सरकारने महत्त्वाचे जिल्हे देखील आता यामध्ये जाहीर केलेले आहेत. पहिला टप्पा 12 जिल्ह्यात सांगितलेला आहे. 12 जिल्हे आता सरकारने जाहीर केलेले आहेत. मात्र यामध्ये सरकारने महत्त्वाची खुशखबर दिलेली आहे. इकडे बघू शकता, आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता 3 याद्या देखील तर आलेल्याच आहेत. यामध्ये पहिल्या यादीमध्ये 13 जिल्हे असतील, 13 किंवा 12 जिल्ह्यात हे वाटप केलं जाऊ शकतं. यामध्ये 3,000 रुपयांची रक्कम आहे. म्हणजे पहिल्या यादीत नाव आलं तर 3,000 रुपये मिळतील, इथं स्पष्टपणे लिहिलेलं आहे. दुसऱ्या यादीत जर तुमचं नाव आलं तर 13 जिल्हे आहेत, मात्र यामध्ये रक्कम किती आहे तर 1,500 रुपये मिळणार आहे. तिसऱ्या यादीत पण 13 जिल्ह्यांची नावे आहेत, मात्र यामध्ये जर तुमचं नाव आलं, जर सरकारने तुमचं नाव घेतलं तर तुमची चिंता वाढणार आहे, कारण की फक्त आणि फक्त 500 रुपयांची रक्कम ही तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे काही झालं तरी तिसऱ्या यादीत नाव येऊ देऊ नका, कारण छोटीशी चूक जी आहे ती महागात पडू शकते. काही चुका होत चाललेल्या आहेत, असं वाटत देखील नाही की आपल्याकडून ती चूक झालेली आहे, मात्र ती जर चूक जर तुमच्याकडून झाली तर तुमचं नाव 500 रुपयांच्या यादीत येईल व तुम्हाला मेचा हप्ता फक्त 500 रुपये मिळेल. मात्र जर तुम्ही एक काम करून ठेवलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येणार व तुम्हाला 3000 रुपये मिळणार. पुन्हा नंतर दुसऱ्या यादीत येणार नाही, तिसऱ्या यादीत येणार नाही, डायरेक्ट पहिल्या यादीत नाव आल्यामुळे तुम्हाला मेचा हप्ता हा 3000 रुपये मिळू शकतो. आता फक्त व्हिडिओ बघत चला. आता राहिलेल्या 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे. आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आता काय करायचं जेणेकरून चांगली रक्कम मिळेल, तसेच कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येत आहे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% मिळवायचे कसे ते देखील आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता व्हिडिओ बघत चला. तर चला आता संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये महत्त्वाकांक्षी आता निर्णय जाहीर झालेला आहे. आज बैठक झालेली आहे. सरकारने आता त्यामध्ये मोठा निर्णय बहिणीसाठी घेतलेला आहे. तुम्हाला इकडे मुख्यमंत्री साहेबांचा फोटो दिसत असेल, त्यामध्ये एक फाईल देखील आहे. ही फाईल आता फक्त राज्यासाठी आहे, राज्यातील महिलांसाठी निर्णय घेण्यासाठी ही फाईल आहे. यामध्ये चांगली खुशखबर आता मिळणार आहे. आता याच फाईलमध्ये लाडक्या बहिणींना आता तुम्हाला जी आहे ती खुशखबर मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी काही निर्णय आहेत, लाडक्या बहिणींसाठी काही निर्णय आहेत, तसेच ज्यांना रोजगार मिळत नाही त्यांना देखील रोजगार मिळावा यासाठी देखील सरकारने काही निर्णय घेतलेले आहेत. महत्त्वाचे निर्णय शेतीसाठी देखील घेतलेले आहेत. तर लाडक्या बहिणीसाठी यामध्ये महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला एक छोटीशी ते फाईल दिसत असेल, यामध्येच आता किती रुपये रक्कम कोणाला मिळणार, तुमचं नाव कोणत्या यादीत येणार ते देखील सर्व माहिती आहे, तर ती तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार सरकारने त्यामध्ये बहिणीसाठी 3 मोठ्या आनंदाच्या बातम्या जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये जर विचार केला तर पहिली आनंदाची बातमी म्हणजे 1500 तर मिळणार, मात्र काही बहिणींना सरकार ही 3000 रुपये देणार आहे. जर तुम्ही एक छोटंसं काम पूर्ण केलं तर तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हे 3000 रुपये आता जे ते टाकले जाणार आहेत. मात्र हे 3000 रुपये येण्यासाठी सरकारने एक काम करा म्हणून देखील सांगितलेलं आहे. इकडे बघू शकता सरकारने आता कोणतं काम सांगितलेलं आहे, काय यामध्ये माहिती लिहिलेली आहे ती देखील तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला 40,000 रुपये देखील मिळून जातील. इकडे बघा हे 40,000 रुपये जी काय रक्कम असेल ही रक्कम देखील तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल. त्यानंतर मे महिन्याचा हप्ता काहींना 1500 जो मिळणार आहे त्याऐवजी तुम्हाला किती रुपये मिळेल तर इकडे बघा यामध्ये तुम्हाला 3000 रुपयांचा हप्ता मिळू शकतो. ही 3000 रुपयांची रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये येऊ शकते. त्यासाठी आता लक्ष देऊन बघा. आता फक्त 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, यामध्ये आपण सर्व काही माहिती पाहूयात. तर चला पाहूयात आता 3000 रुपये कसे मिळवायचे व मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी बँक खात्यामध्ये येण्यासाठी काय करायचं ते आपण पाहू. तर यामध्ये बघू शकता आता सरकारने 4 बँकांची लिस्ट जाहीर केलेली आहे. यामध्ये कोणते बँक आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहेत आपण पाहत आहोत. यामध्ये जर विचार केला तर आता पहिली बँक देखील जाहीर केलेली आहे. यामध्ये IDBI bank देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जरी तुमचं बँक खातं असेल तर काळजी करू नका, या बँकेत देखील सर्वात आधी पैसे हे सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. मात्र आदितीताई तटकरे यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. त्यांनी एक काम करा म्हणून सांगितलं आहे, अन्यथा मेचा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. कसल्याही हालतीमध्ये ते काम तुम्हाला लवकर करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की एप्रिलचा हप्ता ऑटोमॅटिक आला, फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी काही करायची गरज पडली नाही, तो पण हप्ता आला, मात्र तसं नाही. आता मेचा हप्ता जर पाहिजे असेल तर हे काम तुम्हाला पूर्ण करावंच लागणार आहे. हे काम जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर तुमचं मोठं नुकसान होणार आहे. आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं ते पाहू शकता. इकडे बघा, त्यांनी काय सांगितलं तर पहिल्यांदा त्या म्हणल्या की आम्ही जो हप्ता देत आहोत तो हप्ता सर्वात आधी ज्यांनी आपलं आधार कार्ड जे आहे, इकडे बघा, ज्यांनी आपलं आधार कार्ड आपल्या मोबाईल नंबरशी लिंक केलेला आहे म्हणजे जोडलेला आहे, त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी आम्ही मेचा हप्ता देणार आहोत. जर हे लिंक नसेल तर हप्ता येणार नाहीये, पुन्हा त्यामध्ये तुमची चूक असेल. त्यामुळे आधार कार्ड मोबाईल नंबरशी सर्वात आधी तुम्हाला लिंक करून ठेवायचा आहे. अजून एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. आता बघा, हप्ता येत आहे, आता तेवढी महत्त्वाची सूचना तुम्ही ऐका, कारण तुमचा मोठा फायदा होणार आहे. थोड्या वेळासाठी जर तुम्ही आता व्हिडिओ कट केला तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. आता फक्त एका मिनिटाचाच व्हिडिओ राहिलेला आहे. आता एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीच माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करा. एक फायदा तर झाला, मेचा हप्ता आता सर्वात आधी मिळणार. मात्र आता 3000 रुपये हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं व आपल्याला सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगतो. तर आता 3000 रुपयांचा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर त्यासाठी पण हेच काम करायचं आहे. त्यासाठी मात्र आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. तुम्हाला शहरी भागामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये लिंक करून मिळत असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे. सर्वात आधी त्यांना म्हणायचं आहे, आमचा आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक आहे का नाही एकदा तपासा. आधी त्यांना चेक करायला लावा, किंवा तुम्हाला जर माहीत असेल की आपला आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक आहे मग जाण्याची गरज पडणार नाहीये. मात्र बऱ्याच जणांचा आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे त्यांना एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे आलेले नव्हते. त्यासाठी आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करा, जेणेकरून एप्रिल महिन्याची किती रक्कम तर 1500 रुपये ही टोटल रक्कम, त्यानंतर मे महिन्याची 1500 रुपयांची टोटल रक्कम, ही टोटल जर प्लस केलं तर ही रक्कम होते 3000 रुपये. हे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केले जातील. ही सर्व रक्कम तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला हे काम देखील करणे गरजेचे आहे. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये सांगत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंटमध्ये आम्हाला कळवा. तर चला आता कोणत्या अजून बँकेमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत आहे त्या बँकांची नावे आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, आता बँकांची नावे देखील आलेली आहेत. तसेच इकडे आता पहिली बँक सांगितली, दुसरी बँक SBI आहे. त्यानंतर आता 3000 कोटींच्या चेकवरती राज्य सरकारने सही केलेली असून DBTच्या माध्यमातून पैसे वाटप सुरू करत आहोत असं शिंदेंनी सांगितलं आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैशाचे मॅसेज येणार आहेत. ही पैशाची रक्कम तुमच्या बँक खात्यात आल्याचा मॅसेज येईल, त्यामुळे मॅसेजकडे देखील लक्ष द्या. आता मोठ्या प्रमाणात रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. आता तब्बल 1000 कोटी नाही तर 3000 कोटीच्या चेकवर सही झाल्यामुळे काहींना आता 3000 रुपये म्हणजे अधिकची जास्त रक्कम ही वाटप करण्याचा निर्णय सरकारचा पाहायला मिळत आहे. यामुळे तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. महत्त्वाचा निर्णय शिंदे साहेबांनी घेतलेला आहे, शिंदे यांनी घेतलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो त्यांचे तुम्ही आभार मानू शकता, कारण त्यांच्यामुळे ही योजना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री साहेब तसेच एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा यांच्यामुळे ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुरळीतपणे चालत असल्याचं देखील आपल्याला दिसून येत आहे. आता काही जणांनी सांगितलं की ही योजना बंद होणार, मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार ही योजना बंद होणार नाही, हे देखील लक्षात घ्या. आता पुढची कोणती बँक आहे ते देखील तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता, यामध्ये पुढील क्रमांकाची बँक देखील जाहीर झालेली आहे, ती म्हणजे SBI. SBI मध्ये जर तुमचं खातं असेल तर पैसे मिळणार आहेत व त्यापुढील बँक म्हणजे पोस्ट. पोस्ट बँकेत देखील हे पैसे आता सर्वात आधी वर्ग केले जाणार आहेत. पोस्ट बँकेत देखील ही रक्कम सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात सरकारकडून आता वर्ग करण्यात येणार आहे. अजून काही महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार सर्वात आधी तुम्हाला माहिती पाहायला मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.